श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. सर्वप्रथम तीन ते चार दिवस झाले व्हिडिओ आले नाहीत, त्याबद्दल माफी असावी. तुम्हाला सांगितलंच होतं आदल्या दिवशी रात्रीच मला वाटते की बी पी लोचा त्रास होत आहे, त्यामुळे मला जास्त बरं नव्हतं आणि त्या कारणानं मी व्हिडिओ करू शकले नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करते. पुन्हा असं होणार नाही. मी तुम्हाला अपडेटही दिली नाही कारण त्या अवस्थेतच मी नव्हते. आजपासून व्हिडिओ पुन्हा रेग्युलर येतील. आता एकवीस जून रोजी आहे वडसावित्री. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या आधी सांगते की बऱ्याचशा ऑर्डर माझ्या पेंडिंग आहेत. ताई, दादा, मित्रमैत्रिणी, मला एक बहीण म्हणून किंवा मैत्रीण म्हणून समजून घ्या. तुमची ऑर्डर मी लवकरात लवकर पूर्ण करणार आहे. घाबरू नका, काळजी करू नका, कुणाचाही एक रुपयाही बुडीत जाणार नाही. तसं मला कुणी बोललेलंही नाही आहे, पण माझ्या बाजूनं माझं सांगण्याचं काम आहे. हाय करून मॅसेज वर काढत राहा, कारण जवळजवळ पाच हजार मॅसेज साठलेले आहेत, त्यामुळे तुमचे मॅसेज खाली जात आहेत. जसे जसे मॅसेज वर येतील तसे तसे ऑर्डर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता एकवीस जून रोजी आहे वटपौर्णिमा आणि वटपौर्णिमेची माहिती देण्यासाठीचा आजचा खास व्हिडिओ आपला राहणार आहे. काय करावे, काय नाही, कोणत्या रंगाची साडी घालावी, कोणत्या बांगड्या घालाव्यात, कोणत्या रंगाची साडी नेसू नये, कुठल्या चुका करू नयेत, ही सर्वच माहिती अगदी छोट्याशा व्हिडिओमध्ये तुमच्यापर्यंत आजच्या दिवशी मी पोहोचवणार आहे. एक एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी आहे वटपौर्णिमा आणि या दिवशी सौभाग्यवती महिलांचाच काय सगळ्यांचाच सण असतो. आता मला प्रश्न येतात, ताई विधवा महिलांनी करावं का? हे बघा, तुमच्या जर मनातनं पती गेला नसेल तर तुम्ही हा सण साजरा करू शकता आणि फक्त पतीसाठीच नाही तर माझ्या मुलांना, माझ्या बाळांना, माझ्या कुटुंबाला सुख लागावं आणि वडाच्या झाडाची पूजा करायला आपल्याला कुणीही अडवत नाही. हे तुमच्या मनाचा प्रश्न आहे की तुम्ही करायचं का नाही. तुम्हाला कुणी काय म्हणतंय, कोण नावं ठेवतंय याकडे अजिबात बघू नका. आता भरपूर काळ बदललेला आहे. विधवा महिला असतील, डिवोर्सी महिला असतील आणि त्यांना जर इच्छा असेल की हे करावं तर तुम्ही अवश्य करा. हा झाला पहिल्या प्रश्नाचं उत्तर. मासिक पिरियडमध्ये मात्र तुम्ही ही पूजा करू शकत नाही. तुम्ही नुसतं चित्र घरामध्ये लावा आणि मनोमन त्याला नमस्कार करून तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या बोलून दाखवा. बाकी मासिक पिरियडमध्ये काहीही तुम्ही या गोष्टी करू शकत नाही हे लक्षात ठेवा. सुतक सोयरमध्ये सुद्धा वटपौर्णिमेची पूजा करू नका. फक्त मनातून प्रार्थना करा की तुमच्या पतीला तुम्हाला दीर्घायुष्य लाभू दे, जे काही तुमच्या मुलाबाळांसाठी सौख्य, आरोग्य जे काही तुम्हाला हवं आहे ते तुम्ही मागून घेऊ शकता. आता पूजा सकाळी शक्यतो बाराच्या आत करण्याचा प्रयत्न करा, अन्यथा मग चार वाजता करा. शक्यतो बाराच्या आत, भर बाराला वगैरे वडापाशी जाऊन पूजा करू नका. बऱ्याच बायका दुपारी बाराला पूजा करतात पण ते टायमिंग योग्य नाही. त्याची अचूक वेळ घेऊन मी लवकरच येईन. आत्ता वेळेचा विषय थोडक्यात सांगते की बाराच्या आत पूजा करण्याचा प्रयत्न करा.
पुढचं म्हणजे ताई कोणत्या रंगाची साडी नेसावी, तर शक्यतो वटपौर्णिमेला हिरव्या रंगाची साडी नेसावी. अन्यथा तुमचं लग्न झालेला शालू जर तुमच्याकडे असेल तर सोन्याहून पिवळं, नसेल तर कोणत्याही हिरव्या, लाल, आंबा कलर, केशरी कलर, जांभळा कलर अशा रंगाच्या साड्या नेसाव्यात. काळा रंग आणि पांढरा रंग आणि अगदीच निळा रंग जो असतो तो वर्ज्य करावा. या तिन्ही रंग सोडून काळा, निळा, हे जे रंग मी तुम्हाला सांगितले किंवा सफेद, या तीन रंगाच्या साड्या नेसून तुम्ही पूजा करू नका. ते थोडंसं चुकीचं समजलं जातं. आता काळी तर बिलकुलच नेसू नका, पांढरी बिलकुल नेसू नका. अगदी जांभळा निळा तुम्हाला नेसायची इच्छाच असेल तर तुम्ही नेसू शकता. मात्र शास्त्र असं सांगतं की हिरवी साडी म्हणजे शृंग आपल्या सौभाग्याचं प्रतीक आहे, म्हणून हिरवी साडी नेसा. तुम्हाला छान असं नटा त्या दिवशी, सजा आणि पूजा करा. शृंगार सोळा शृंगार केले तरी चालतील, अगदी नखापासून ते केसापर्यंतचा शृंगार, जसं की नथनी असेल, नथ असेल किंवा टिकली असेल, लिपस्टिक असेल, तुमचे ठुशी असेल, दोन गळ्यातली असतील, बांगड्या असतील. आता बांगड्यांचा विषय घेतलात तर हिरव्याच रंगाच्या बांगड्या तुम्ही घाला. बाकी खरंच लाल पिवळा या बांगड्या आपल्या महाराष्ट्रात संस्कृती नाही आहे ती, विनाकारण तसे व्हिडिओ येतात, का येतात मलाही माहिती नाही, पण आपली संस्कृती आहे हिरव्या बांगड्यांची. त्यामुळे वटसावित्री दिवशी हिरव्या रंगाच्या किमान अगदी तुम्ही ऑफिशियल असाल तरी दोन दोन हिरव्या बांगड्या किंवा या दिवसापुरत्या बारा बारा बांगड्या तुम्ही अवश्य घाला. बारा आणि चौदा म्हणजे एक समसम बांगड्या घालू नयेत म्हणून बारा चौदा नऊ अकरा अशा बांगड्या तुम्ही घालू शकता किंवा चार सहा अशा बांगड्या सुद्धा तुम्ही घालू शकता. हिरव्या बांगड्या तुम्हाला घालायच्या आहेत आणि वटसावित्री दिवशी तुम्हाला कोणत्या चुका करायच्या नाहीयेत. तर वटसावित्री दिवशी तुम्हाला सांगितलेल्या रंगाच्या साड्या नेसायच्या आहेत. बाकी तुम्हाला उपवास करायचा आहे जोपर्यंत, आता काहींचा दिवसभर असतो, पण किमान जोपर्यंत तुम्ही वडाच्या झाडाची पूजा करून येत नाही तोपर्यंत निर्जला व्रत धरावे आणि निर्जला व्रत धरून आपण नंतर आपल्या पतीला नमस्कार करावा आणि त्यानंतर हा उपवास सोडावा अशी मान्यता आहे. त्यातूनही तुम्हाला उपवास निभत नसेल, निर्जला म्हणजे बिन पाणी पिताचा उपवास निभत नसेल तर तुम्ही पाणी चहा पिऊ शकता. दिवसभराचा उपवास तुमचा असेल तर खिचडी आणि उपवासाचे सगळे पदार्थ तुम्ही खाऊ शकता. दूध पिऊ शकता, भरपूर पाणी प्या. उन्हाळा आहे किंवा आता पाऊस सुरू झालाय तरीही आपल्याला कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून पाणी, ताक, लिक्विड जितकं पिता येईल तितकं प्या. फ्रूट्स खा, खिचडी खा. खिचडी कमी प्रमाणात खा कारण त्यामुळे आपल्याला पित्ताचा त्रास होऊ शकतो. वटसावित्री दिवशी पूजा कशी करावी याचा व्हिडिओ लवकरच येईल, तुम्हाला मी तो लवकरच दाखवीन. मात्र ही जी महत्त्वाची माहिती होती, या दिवशी नॉनव्हेज वर्ज्य करावे, घरामध्ये कुणालाही नॉनव्हेज खाऊन देऊ नये.
पतीला ड्रिंक करत असेल तर न पिण्याची विनंती करून बघावी, शेवटी ते त्या माणसाच्या हातात आहे, पण विनंती करावी. या दिवशी पतीची निंदा नालस्ती करू नये, या दिवशी किमान चांगलं बोलावं, चांगलं वागावं, पतीनंही पत्नीला मान द्यावा, कारण तुमच्यासाठी ती ते व्रत वैकल्य धरत असते, त्यामुळे तिलाही तुम्ही साथ द्यावी. दोघांनी मिळून हे व्रत केले आणि वडाच्या झाडाची पूजा केली किंवा किमान पतीनं नमस्कार केला तरीही चालेल. आता काय बदललेलं आहे, एकट्या पत्नीनं कुठली जबाब म्हणजे हे घेतलेलं नाहीये की मीच हे करावं, तूच हे करावं. अनेक पुरुष, अनेक व्लॉग्समधून आपण व्हिडिओ बघत असतो की पुरुषही आता जातात आणि चांगली गोष्ट आहे. जसा काळ बदलेल तसं आपल्याला बदलावं लागतं आणि काळाप्रमाणे आपल्याला चालावं लागतं. तर तुमच्या लक्षात आलं असेल की काय करायचं काय नाही, कुठल्या रंगाची साडी घालायची, कोणत्या चुका करायच्या नाहीत. या दिवशी तुम्हाला कुणाबद्दलही वाईट बोलायचं नाहीये. घरी आलेल्या कोणत्याही महिलाला, कुठलीही महिला असू देत, असं नाही सांगणार मी विधवा, सौभाग्यवती, कुठलीही महिला असू दे, तिचा आदर सत्कार करा. वटपौर्णिमेच्या पूजेला गेल्यानंतर तिथे पाच बायकांची ओटी अवश्य भरा. घरातूनच गहू, ब्लाऊज पीस काय जे तुमचं असेल ते घेऊन जा, हिरव्या बांगड्या घेऊन जा आणि पाच सवाष्णींना गजरा आणि हिरव्या बांगड्या इतक्या दोन वस्तू दिल्यात तरी खूप झालं. प्रत्येकीला हळदी कुंकू लावा, एकमेकीला हळदी कुंकू लावा. तुमच्यापेक्षा मोठ्या असतील त्यांना नमस्कार करा, लहानांना तुम्ही आशीर्वाद द्या. अशा प्रकारे वटपौर्णिमा दोन हजार चोवीस तुम्ही साजरी करू शकता. वटपौर्णिमेची आणखीन काही माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये सांगा की काय माहिती हवी आहे, पूजा कशी करायची आहे किंवा दुसरी काय तुम्हाला माहिती हवी असेल की झाडाची करावी का फांदीची करावी, असे अनेक प्रश्न तुमच्या मनामध्ये असतील तर त्या सर्व प्रश्नांची उत्तरं घेऊन मी लवकरच येईन, काळजी करू नका. आता आपले व्हिडिओ लवकर लवकर यायला सुरुवात होईल, मलाही तुमच्यापर्यंत पोहोचायला. खरंच काही कारणं अशी आहेत की माझ्या व्हिडिओमध्ये गॅप पडत आहे, ते माझी मला माहिती आहेत की ती काय कारणं आहेत, पण ती तुमच्यापर्यंत यापुढे मी येऊन देणार नाही. माझं काम आहे, माझी तुम्ही आतुरतेनं वाट बघता, मला मेसेज येतात, मला ईमेल येतात की ताई काही प्रॉब्लेम झाला आहे का, ताई आजारी आहेस का. तुमचं जर माझ्यावर इतकं प्रेम आहे तर माझीही जबाबदारी बनते की तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येणं. त्यामुळे जास्तीत जास्त प्रयत्न करेन की तुम्हाला इथून पुढे व्हिडिओ पोचवेन. आता राहिला प्रश्न वस्तूंचा, तुम्हाला लक्ष्मी कुंचन सेवा, कोणत्याही प्रकारच्या मूर्ती, श्रीयंत्र, कुबेर यंत्र, पूजा सामग्रीचं साहित्य, तुपाचे दिवे, अयोध्या तुपाचे दिवे, शेणाच्या पंचगव्याच्या पणती, असं काही वास्तुयंत्र, या कुठल्याही गोष्टी हव्या असतील तर फक्त आणि फक्त सत्याहत्तर सत्तावन्न चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव एक्केचाळीस हा आणि हाच नंबर माझा आहे. बाकी कोणत्याही नंबरवर भरलेले तुमचे पैसे किंवा ऑर्डर स्वीकारले जाणार नाहीत. प्रत्येकानं व्हॉट्सअप मेसेज करा, कारण काही फेक मेसेज कमेंट बॉक्समध्ये येत आहेत की या नंबरवर कॉल करा, मी वस्तू देतो. अशा कमेंटकडे दुर्लक्ष करून स्वतःची फसवणूक करून घेऊ नका, त्याला जबाबदार मी नाही, कारण आपला उद्योग दिवसेंदिवस वाढत आहे. त्यामुळे असे काही फसवे लोक कमेंटमध्ये येऊन स्वतःचे नंबर देत आहेत, त्यापासून सावध राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.